कन्नड तालुक्यातील डोंगरगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी गावातील दुग्ध व्यवसाय आणि संकलन केंद्राला भेट देऊन तसेच शेतीविषयक वस्तू साहित्यांची माहिती जाणून घेतली आहे. तसेच स्वस्त धान्य दुकान चालक अनिल आगरे यांची भेट घेऊन त्यांच्याशी प्रत्यक्ष स्वस्त धान्य दुकानासंदर्भात व्यवसायाबद्दल माहिती घेतली. शेतीसाठी लागणारी खत, बियाणे, साहित्य आणि देवाणघेवाण तसेच या व्यवसायाची सुरुवात कशी केली याविषयी विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले असता त्यांना अनिल आगरे यांनी सविस्तर माहिती दिली. तसेच विकास गायकवाड, दुग्ध व्यवसाय संकलन केंद्र, सर्वेश्वर दुग्ध संकलन याविषयी मार्गदर्शन केले. नवीन तंत्रज्ञान, अत्याधुनिक सोयी आणि सुविधा, शेतीसाठी लागणारी महत्त्वाची साधने याविषयी माहिती दिली. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
माझे नाव समीक्षा संतोष खाडवे.
माझे नाव ऋतुजा दिनकर आगरे.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमासंदर्भात आम्ही व्यवसायाबद्दल माहिती घेतली. आम्ही पहिल्यांदा सर्वेश्वर कृषी सेवा केंद्र विकास गायकवाड यांच्याकडे दूध दुग्ध व्यवसायाबद्दल माहिती घेतली व अनिल आगरे यांच्याकडे आम्ही देवयानी शेती साहित्य, स्वस्त धान्य दुकान व नागेश्वर कृषी सेवा केंद्र याविषयी माहिती घेतली.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत आम्ही आज श्री नागेश्वर कृषी सेवा केंद्र आणि स्वस्त धान्य दुकान तसेच दुग्ध व्यवसाय विकास गायकवाड यांच्याकडे भेट दिली. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांना अनंत प्रश्न विचारले आणि स्वतःच्या व्यवसायाबद्दल, स्वयंरोजगाराबद्दल माहिती मिळवली.
तसेच या व्यवसाय मार्गदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना स्वयंप्रेरणेने व्यवसाय कसा त्यांनी निर्माण केला आणि त्या व्यवसायामध्ये त्यांना कोणाकोणाची मदत झाली आणि कशा पद्धतीने त्यांनी त्यांचा व्यवसाय विकसित केला याबद्दलचे सर्व मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्या संदर्भात विद्यार्थ्यांनीही त्यांना विविध विविध प्रश्न विचारले आणि मार्गदर्शन करून आपली माहिती जमा केली.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत डोंगरगाव येथे पाचवी ते सातवीचे विद्यार्थी या ठिकाणी राशन दुकानाच्या बाबतीत माहिती घेण्यासाठी आले. माहिती सांगत असताना त्यांना ए पी एड एसबद्दल त्यांना माहिती या ठिकाणी आम्ही सांगितलेली आहे. त्या त्यानंतर ते नागेश्वर कृषी सेवा केंद्र या दुकानात आले. त्या त्यांना म्हणजे दुकान कसे चालते हे व्यावसायिक मार्गदर्शन या ठिकाणी आम्ही केलेले आहे. त्यानंतर ते देवयानी शेती साहित्य या दुकानाविषयी त्यांनी माहिती विचारली असता त्यांना शेती साहित्याला काय काय आयटम लागतं, आपण ते कुठून आणतो या संदर्भात त्यांना व्यावहारिक ज्ञान हे त्यांचं वाढावं यासाठी शाळेने हा खूप काही चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल मी जिल्हा परिषद शाळा डोंगरगाव सर्व शिक्षकांच्या मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.